नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. हा खोडवा ऊस आहे, तुम्ही पाहू शकताय. हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सहा सात सहा सात पेरं तयार झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. एक दोन तीन चार पाच सहा सात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ऊसाचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर सर्वच गोष्टींकडे बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. एकरी ऐंशी टन खोडवा तुम्हाला गाठायचा असेल तर तेही एक वर्षामध्ये, तर आपल्याला ऊसाची काळजी घेणं, त्याचं पालनपोषण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आता हे पहा, हा ऊसाचा पाला आहे, एक सरी आड दाबलेला आहे. या सरीमध्ये प्लेन सरी आहे, पाला एक सरी आड दाबलेला आहे, हे पहा, आणि ही सरी प्लेन आहे. आता या सरीमध्ये पाहू शकता तुम्ही, अतिशय चांगलं सेंद्रिय कर्ब होत तयार होत आहे. हे पहा, हे जे होल आहेत शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, हे होल टोटली हे पाहू शकताय, हे गांडुळांचं कार्य आहे शेतकरी मित्रांनो. ही जी प्रोसेस आहे ही आपण आपल्या गोट्यातील शेण जे आहे ते उकंड्यामध्ये नेऊन टाकतो शेतकरी मित्रांनो. तर आपल्या शेतामध्ये उकंडे उकिंडा तयार झाला पाहिजे. म्हणजे उकिंडा तयार झाला, आता हा उकिंडामधलाच एक प्रकार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे काय, इथं हजारो लाखो करोडो बॅक्टेरिया आहेत, अगणित असे बॅक्टेरिया आहेत तयार, आणि आपण जी खतं देतोय ते खताचं विघटन करून पु पिकाला पुरवठा करण्याचं कार्य जे आहे ते बॅक्टेरियांचं आहे. म्हणजेच बघा, बॅक्टेरियांचं ही माहेरघर आहे. तुम्हाला नियोजन एकरी ऐंशी टन खोडवा घ्यायचा असेल तर असं नियोजन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पाहू शकताय तुम्ही.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझा आणखीन एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये गांडूळ मी पाणी यामध्ये सोडलं होतं, त्यामध्ये गांडूळच गांडूळ झालेले आहेत. ते तोही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत आहे आता. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे पहा, मी पाल्याच्या सरीमध्ये पाटपाणी लावलं लावत होतो मी, आणि हे पहा गांडूळ. गांडुळांचं हे जे सेंद्रिय कर्ब आहे ना, हे ही गांडुळांचं सगळ्यात महत्त्वाचं अन्न आहे शेतकरी मित्रांनो. गांडुळांचं अन्न जे आहे ते सेंद्रिय कर्ब आहे, त्यामुळं पाला पेटवू नका. तुम्हाला जमिनीमध्ये गांडूळ जर का हवे असतील तर गांडुळांचं जे खत आहे, म्हणजे गांडुळांना खाण्यासाठी जे अन्न आहे ते म्हणजे पालापाचोळा आहे, म्हणजे सेंद्रिय कर्ब आहे. सेंद्रिय कर्ब तुम्ही जमिनीमध्ये वाढवा म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये गांडूळच गांडूळ. आणि गांडुळांची जी विष्ठा आहे ती विष्ठा म्हणजे शेतकरी मित्रांनो हे पहा, गांडुळांची जी विष्ठा आहे ती म्हणजे जे सूक्ष्मजीव आहेत जे आपल्या रासायनिक खतांचं विघटन करून पिकाला पुरवठा करणारे जे सूक्ष्मजीव आहेत म्हणजे जीवाणू जे आहेत, त्या जीवाणूंचं जे अन्न आहे ते अन्न म्हणजे ह्या गांडुळांनी टाकलेली विष्ठा शेतकरी मित्रांनो. त्यामुळं तुम्हाला शेतीमध्ये बॅक्टेरिया वाढवायचे असतील म्हणजेच जीवाणू वाढवायचे असतील तर गांडुळांची संख्या भरपूर असणं गरजेचे आहे. आणि गांडुळांची संख्या भरपूर पाहिजे असेल तर शेतामध्ये सेंद्रिय कर्ब म्हणजे पालापाचोळा असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुमचं कोणतंही पीक असू दे, ऊस असू दे किंवा तुमचं गहू असू दे, काय पण असू दे शेतकरी मित्रांनो, ते ज्या कोणत्याही पिकाचं सेंद्रिय कर्ब जे आहे ते म्हणजे त्या पिकातील पालापाचोळा. पालापाचोळा ठेवा म्हणजे शेती तुमची सोन्यासारखं पिकणार आहे शेतकरी मित्रांनो. हे पहा, असं नियोजन करा तुम्हीही आणि तुम्हीही सक्सेस व्हा शेतकरी मित्रांनो. असे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.